Hello, English with Marathi Bana या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत. चला लवकर जॉईन व्हा. आपण सेशन घेत आहोत सिम्पल प्रेझेंट टेन्स sentences, जे की आपण डेली यूजमध्ये यूज करतो. अद्याप ऑनलाईन कोणी जॉईन झाले नाही आहे, आपण थोडं वेट करूया. English विथ बाणा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. एक जण जॉईन झालेला आहे. आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकणार आहोत. त्याचे काही sentences जे काही आपण डेली यूजमध्ये यूज करतोय. प्लीज लाईक करा. Does she study every day? ती रोज अभ्यास करते का? जर आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर आपण डज याचा उपयोग करतो. आता इथं आपण डजचा उपयोग केलेला आहे आणि शी हे सी सब्जेक्ट हा सिंग्युलर आहे, त्यासाठी आपण डज यूज करतो. आता सेंटेन्स काय होईल? Does she study every day? ती रोज अभ्यास करते का? सेकंड सेंटेन्स काय आहे? डू. इथं आपण काय वापरलेलं आहे? डू. कशासाठी? प्रश्न विचारण्यासाठी. कोणासाठी? सब्जेक्ट कोण आहे? दे. दे हे कसं आहे? अनेक वचनी आहे, त्यासाठी आपण काय यूज करणार आहे? डू. एकोणावीस जण जॉईन झालेले आहे या सेशनसाठी. प्लीज लाईक करा, ही माझी विनंती. Do they play cricket in the evening? ते संध्याकाळी क्रिकेट खेळतात का? Next sentence, he does not like spicy food. जर तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स तयार करायचं असेल तर आपण डजचा उपयोग करतो आणि त्यासोबत नॉट हे जोडतो आणि मग सेंटेन्स काय होईल? He does not like spicy food. त्याला स्पायसी फूड आवडत नाही. Next sentence, do you go to school by bus? तू शाळेत बसने जातोस का? She does her homework on time. ती तिचं वर्क म्हणजे ती आपले गृहपाठ वेळेवर करते. आता इथं आपण सेंटेन्स काय आहे? She does her work on time. आपण हे सेंटेन्स दुसऱ्या ह्या सेंटेन्सचा उपयोग करून आपण दुसरं सेंटेन्स तयार करू शकतो. She does her dinner on time. She does her talking to someone else on time. We can use uh, multiple um, we can uh, create multiple sentence through uh, this uh, method. And next uh, slide is uh, does he work in I T company? तो I T कंपनीत काम करतो का? जर आपल्याला English बोलायचे असेल तर आपल्याला कोणासोबत तरी प्रॅक्टिस करावं लागेल, अननोन पीपलसोबत आपल्याला प्रॅक्टिस करावं लागेल, तर आपण English शिकू. I will suggest you some application on this session. Please stay on this session till the end. I will suggest you which application you can use to talk with someone else. But uh, if you want to uh, learn English, be serious. You, you are a serious person to learn English. You want to improve your English uh, uh, speaking uh, fluency, then you are on uh, good track. You are on uh, um, uh, you are on good uh, channel. On this channel we can uh, take session, and I am not also um, very much good in English, but I will try I, I, I will try to improve my English through um, different application. I use different application. I have been using uh, three or four application right now for uh, two weeks, and uh, my experience good on that particular application. You have any question, please comment down in a comment box. It is necessary. Uh, uh, next sentence is, do we need to complete this task today? आपण हे काम आज पूर्ण करणे आवश्यक आहे. This is also good sentence you can use in daily use. I will suggest you which application we can use to talk with someone else till the end of this session. Please stay on. Please comment down in the box. She does not wake up early in the morning. ती सकाळी लवकर उठत नाही. ही साठी काय होईल? He does not wake up early in the morning. तो सकाळी लवकर उठत नाही. आता शीच्या जागी एखादं नाम पण असू शकतं, नेम पण असू शकतं. जसं की Kartik does not wake up early in the morning. Kartik सकाळी लवकर उठत नाही. असे आपण अनेक सेंटेन्स बनवू शकतो आणि याच्या थ्रू आपण इंग्लिश सोपी बनवू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इंग्लिश शिकण्यामध्ये, इंग्लिश बोलण्यामध्ये, ती म्हणजे लिसनिंग स्किल. लिसनिंग स्किल ही खूप इम्पॉर्टंट आहे. If you want to speak with someone else, if you want to crack interview, listening skill is very important. जर तुम्हाला प्रश्नच समजला नाही तर तुम्ही त्याला उत्तर कसं द्याल? सर्वप्रथम तुम्हाला तुमची लिसनिंग स्किल ही चांगली करावं लागेल. ही फर्स्ट प्रायोरिटी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, हे माझं पहिलं सेशन आहे, मला माहिती आहे बऱ्याच चुका मी करत असतील, पण चुकातूनच माणूस शिकतो. हे या हे सगळ्यांनाच ज्ञात आहे की चुकातूनच माणूस शिकत असतो. जर तुम्हाला सेशन आवडत असेल प्लीज लाईक करा, जेणेकरून अजून जणांपर्यंत हे सेशन पोहोचेल. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण पण इंग्लिश शिकलं पाहिजे, कारण की आता all countries are accepted English is a professional language we need to use in a job point point of view, in a colleagues, between the colleagues in a company. That's why we need to speak English. And uh, those who are want to go uh, abroad, that time also English is important.
Do you listen to music while studying? तू अभ्यास करताना संगीत ऐकतोस का? Does your brother play guitar? तुझा भाऊ गिटार वाजवतो का? Next sentence, do they visit their grandparents on weekends? ते त्यांच्या आजी आजोबांना भे आठवड्याच्या शेवटी भेट देतात का? Does she speak English fluently? ते इंग्रजी सहजपणे बोलते का? I do not eat junk food. Me junk food खात नाही. असे अनेक सेंटेन्स आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये बनवू शकतो, जे की आपण प्रेझेंट वर्तमान काळात असताना आपण ते यूज करतो. पण आपण हे सेंटेन्सेस कुठं यूज केले पाहिजे, त्यासाठी आपल्याला आपल्याजवळ इन्व्हायरमेंट नाही आहे. त्यासाठी बरेच असे ॲप्लिकेशन आहे की ते आपल्याला फ्री प्लॅटफॉर्म आहेत की ते आपण यूज करून इंग्लिश बोलू शकतो वेगवेगळ्या लोकांसोबत. आणि ते अननोन पीपल्स असतात, stay they are all strangers, there is no worry, दो कोणीच आपल्याला टोकणार नाही. त्यामध्ये आपली मन आपली मनशा असली पाहिजे की आपल्याला इंग्लिश शिकायची आहे, त्यानंतर आपण इंग्लिश शिकू शकतो. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा कमेंट बॉक्समध्ये, काय तुम्हाला अडचणी येतात इंग्लिश शिकण्यासाठी ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे करा, म्हणजे नोट डाऊन करा. कारण की मी पण आता जस्ट इंग्लिश शिकण्यासाठी, इंग्लिश बोलण्यासाठी मी काही ॲप्लिकेशन यूज करत आहे. I ha I have been using this those are application that that could be help me to improve my English, and uh, it also help you. I will uh, definitely suggest you till the end of this session. One application I will suggest you, the app, uh, the application name is the application name is Be Angrez. You can use that that application. It is a good uh, platform for you to talk with someone else, because um, uh, speaking is very important uh, rather than uh, writing or uh, learning from um, YouTube's or all of that. You need to be uh, speak with someone else. It is a very necessary.
I do not eat junk food. Me junk food खात नाही. I do not eat junk food. Me junk food खात नाही. Do you enjoy watching movies? तुला चित्रपट पाहायला आवडते का? Do you enjoy watching movies? तुला चित्रपट पाहायला आवडते का? He does not play video games every day. तो रोज व्हिडिओ गेम खेळत नाही. तो रोज व्हिडिओ गेम खेळत नाही. We can speak this sentence in a simple present tense. We only use uh, does for uh, this sentence to try, try to negative for that. Does not uh, use केल्यानंतर आपण याला um, हे निगेटिव्ह सेंटेन्स होतं. Next sentence, does he read books in his free time? तो त्याच्या मोकळ्या वेळेत पुस्तके वाच वाचतो का? जर तुम्हाला इंग्लिश शिकायचे असेल तर तुम्हाला ती नमस्कार मित्रांनो, English With Marathi Bana या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण या से सेशनमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्सचे सेंटेन्सेस बघणार आहोत. तर स्टार्ट करूया. Does he read books in his free time? तो त्याच्या मोकळ्या वेळेत पुस्तके वाचतो का? Do you help your friends with homework? तू तुझ्या मित्रांना गृहपाठात मदत करतोस का? She does not watch T V at night. ती रात्री टी व्ही पाहत नाही. She does not watch T V at night. ती रात्री टी व्ही पाहत नाही.
She does not watch T V at night. ती रात्री टी व्ही पाहत नाही. Do they participate in school competition? ते शाळेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतात का? Does your mother cook delicious food? तुझी आई चविष्ट स्वादिष्ट अन्न बनवते का? हे sentences आपण डेली यूजमध्ये यूज करू शकतो. आणि डेली यूज जर आपल्याला English शिकण्याचे शिकायचे असेल तर काही ॲप्लिकेशन आहेत, काही प्लॅटफॉर्म आहेत, जे की मी तुम्हाला सेशनच्या शेवटी सांगणार आहेत. त्या कारणास्तव तुम्ही शे सेशनच्या शेवटपर्यंत थांबाल अशी मी विनंती करतो. I do not eat junk food. Me junk food खात नाही. Do you enjoy watching movies? तुला चित्रपट बा पाहायला आवडते का? Does she study every day? ती रोज अभ्यास करते का? Do they play cricket in the evening? ते संध्याकाळी क्रिकेट खेळतात का? He does not like spicy food. त्याला तिखट अन्न आवडत नाही.